खाली बघून ये, गप्पा नंतर मार, खाली बघून ये. ओलं आहे तिकडं, ओलं आहे बाळा तिकडं ओलं. मग घरी घेऊन जाय ना, जायचं घरी, घरी जायचं, घरी जायचं, मग घरी घेऊन जाईल. झोप खाली, झोप लवकर. बाऊ झाला ना तुला? कुठे झालं बाऊ? हाताला, हाताला बाऊ झाला. तर हे एक दोन माझ्याकडे बेडशीटचे तुकडे आहेत, तर ह्या बेडशीटच्या तुकड्यांपासून मी काहीतरी बनवणार आहे, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ. तर एक्झॅक्ट काय बनवणार आहे ते मी अजून ठरवलेलं नाही आहे, पण मी याच्या ज्या जाड जाड कडा आहेत त्या कट करून घेते, जेणेकरून ज्यावेळेस मी मशीनवरती हे बनवायला घेईल त्यावेळेस मशीनच्या सुया तुटणार नाहीत. आणि यशस्वी मॅडम खाली आहेत, त्याच्यामुळं मी काय केलं आहे, इकडं गादी आहे जी बेडची ती सरकवली आहे आणि इकडं ह्या प्लायवरती हे सगळं कट करायला घेतलं आहे, जेणेकरून तिच्या हाताला वगैरे लागणार नाही. कारण काय हां राहू दे ते तिथं तसंच राहू दे, कारण खाली जर करायला घेतलं तर ती करून देणार नाही. आणि डायनिंग टेबलवर पण जर करायला घेतलं तरी पण ते करायला जम हां मी लावते नंतर नीट, हां माझं काम झाल्यावरती राहू दे तशीच ती गादी, ओके. आणि गादी सरकवण्याचं कारण की ती काय करते आता बेडशीटला पॅक पकडून गादीवरती चढते वरती पण, त्याच्यामुळं मग मी काय केलं आहे गादी बाजूला घेतली आहे, जेणेकरून तिला पकडायला काही नाही आहे आता सध्या, त्याच्यामुळं ती वरती चढणार नाही. हे एक रिझन आहे बेडवरची गादी काढण्याचं. तर आता तिला सपोर्टच राहिला नाही वरती चढायला. आणि विहानला स्कूलमधून आणायला आहे थोडासा वेळ, मग म्हटलं चला काहीतरी करूया तिच्यासोबत खेळत खेळत. तशी कामं वगैरे पण आहेत बाकीची, पण ती काही करून देणार नाही, त्याच्यामुळं मग तिच्याजवळ जर असं बसलं ना तर ती पण खेळती. आणि इकडं माझं पण काहीतरी थोडंफार होतं. कुठे गेली यशस्वी? अरे बापरे. चला तर मी हे आहे ना बाजूचे जे काट आहेत ना ते पहिले सगळे कट करून घेते आणि त्याच्यानंतर व्लॉग कंटिन्यू करते. तर या ठिकाणी माझे बेडशीटांचे जे जाड जाड काट असतात ना ते पूर्ण काढून झालेले आहेत. तर बघू शकता हे काट, म्हणजे मी याची ना आधी बाळाला बेडशीटांची गोधडी शिवली होती, ती गोधडी आता जवळजवळ वर्षभर वापरली, त्याच्यानंतर ती जरा म्हणजे अशी खराब झाली, खराब नाही म्हणता येणार, अशी जरा विरल्यासारखी झाली एक साईडला, त्याच्यामुळे मग ती मी परत उसवली. तर या ठिकाणी आता हे जे जाड काठ होते मी आधी गोधडीला शिवलेले ते सगळे काढून घेतले आणि त्याच्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते. तर हे जे बेडशीटचे तुकडे आहेत ना अशा पद्धतीने सेपरेट करून घेतले आणि त्याला एक पण असं काट वगैरे नाही आहे किंवा कुठंही असं चुरगळलेलं नाही आहे, कारण की आता आपण जे बनवणार आहोत त्याच्यासाठी चुरगळलेले कपडे लागत नाहीत. त्याच्यामुळे हे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेत. हे बघू शकता असे. तर हे वेगवेगळं काहीतरी मी बनवत असते कारण मला ते आवडतं. असे नवीन नवीन गोष्टी काहीतरी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवायला मला लहानपणापासून आवडतात, त्याच्यामुळं मी करत असते. आणि आवड असेल तर वेळ जरी नसला तरी कसाही वेळ माणसाला काढता येतो. त्याच पद्धतीने माझं होतं. मला ह्या गोष्टींची आवड आहे, त्याच्यामुळं मी संधी शोधत असते मला कधी वेळ मिळेल ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. तर आणि ते काय ॲट अ टाईम होत नाही करणं, लहान मुलं असेल तर कुठं दहा मिनटं बाळ झोपलं, कुठं दहा मिनटं बाळ खेळत असलं तर अशा दहा मिनटामध्ये थोडं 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 मी करून ठेवते. आणि त्याच्यानंतर मग रात्रीचं ते दोघं पण झोपल्यानंतर मग मी परत त्याच्यावरती काहीतरी प्रयोग करत असते. तर बघू शकता अशा पद्धतीने हे माझे तुकडे तयार करून झालेले आहेत. तर हे पाच सहा तुकडे तयार झालेले आहेत. आणि अशा काही नवीन गोष्टी जर बनवायच्या असेल तर पहिली गोष्ट तर त्याला आवड लागते. आवड असले तर प्रत्येक गोष्ट आपल्याकडून केली जाते आणि आवड नसेल तर बळच करायचं म्हटल्यावरती ते होत नाही. तर चला आता मी याचं काहीतरी बनवते. पण आता बनवायला प्रॉब्लेम असा आहे की ते असं खाली अंथरायला लागतं आणि अंथरायचं म्हटलं हात नको लावू, भाऊ होईल भाऊ. आणि ते असं अंथरायचं म्हटलं की काय होतं, यशस्वी ओढते आणि तिने ओढलं की मग काहीच करता येत नाही. त्याच्यामुळे ती झोपायचंच, ती झोपायची वाट बघते मी, पण ती काय आता झोपणार नाही. आता वाजले बारा. हां जायचं जायचं जायचं, चल झोपायला जाऊ, चल. काय काय नाही ग माझं बाळ, बस इथं. हो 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 हो. आता हे एक बेडशीट आहे आणि हे बेडशीट खूप छान आहे, पण ना बेडवर टाकलं ना लगेच असं मुलं वरती गेली की लगेच गोळा होतं, म्हणजे असं कॉटनचं नाही आहे. हे बेडशीट पण मी ऑनलाईनच आणलं होतं, ऑर्डर केलं होतं. तर या बेडशीटचं पण मी काहीतरी करणार आहे. तर आता मी नक्की काय करणार आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेलच, ज्यावेळेस हे सगळं बनवून होईल त्यावेळेस. आणि जर पॉसिबल झालं तर कसं बनवलं ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा.
चला तर पहिलं ह्या मॅडमला आता मी झोपी लावते आणि त्याच्यानंतर जर वेळ मिळाला तर आज बनवते, नाही तर मग रात्रीचं ते झोपल्यावर वगैरे बनवेल. हलायचं नाही एवढं, बस बरं खाली धर जर्किंग घाल, चल लवकर, थंडी वाजते गाडीवरती, गाडीवरती थंडी वाजते की नाही सांग बरं. हम्म? चल लवकर, एक वाजून दहा मिनटं झाले, दादाची स्कूल सुटली. चल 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 चल. हम्म. अगं बाई अगं बाई, हात अडकला बाळाचा, हात अडकला बाळाचा. घाल. हम्म. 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 स्कार्फ कुठं गेला तुझा? छोटा स्कार्फ कुठं गेला? छोटा स्कार्फ येशूला आता बांधून टाकायचे गाडीवरती माझ्या बाळाला. हम्म. थांब थांब, इथंच बांधून घेऊ, खाली वेळ नाही पुरत, गाडीवरून पडशील तू. गाडीवर बसून बांधायला गेलं ना तू लय हलते आता, पहिल्यासारखी अजिबात शांत बसत नाही, खूप मस्ती करतेस. हां, लय लबाड झाली तू, हे लय लबाड झाले है ना. चला आता आम्ही चाललो दादाला आणायला. नको, हम्म, चल चल पटकन. हम्म. बाहेर अजिबात थांबत नाही शूज घालायला, लगेच पळते, त्याच्यामुळं घरात आणूनच शूज घालायला लागतो मॅडमला. अशा आमच्या मॅडम आहेत. चला सगळं बंद केलं. थांब, येशू नको ग, नको ग, नको ग, तू उभी राहा, लॉक करू दे, पळू नकोस, पळू नको. स्टेप्सकडे जाते ना तू, स्टेप्सकडे कोण जातं, कोण जातं स्टेप्सकडं? ही यशस्वी स्टेप्सकडं पळून जाते. हम्म, चला स्टेप्स नाही जायचं, सकाळी लिफ्ट नव्हती आली म्हणून गेलो होतो स्टेप्स. तिकडून नाही बाबा, सकाळी लिफ्ट नव्हती आली म्हणून गेलो होतो, आता नाही, आता स्टेप्सनी चल म्हणते. ओके शुली, ए हात नाही घालायचा यशस्वी मध्ये. हा चल बस इथे बसा, पकड पॅक. आता मॅडमला झालंय बांधून. थांब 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 थांब, फिरू नकोस तू, मला पकड. चल पकड लवकर. बरं सगळे आले बघ, स्कूल बसवाले मुलं आले बघ. चल लवकर चल लवकर. शावीला पण आताच गुतायचं होतं का उशीर झाल्यावरती. कुठे आहे ग विहान दादा? दे बाय.
आमचे टीचर बोलले उद्या आई बाबाच्या पाया पडायचं आणि देव बाप्पाच्या आंघोळ करून झालं पाया पडायचं.
हम्म दे पिशवी घेऊ का मी, का घेतो?
जड नाही एवढी.
हा खाऊ घरी गेल्यावर, घरी गेल्यावर.
आपण मग घरी गेलो शेव खाऊ
शेव नाही खायची,
थोडी
पोटात दुखल परत.
एवढंच दे ना मला खायला. आ? ते ते काय?
आले. तिकडं आता आमच्या मिसळला छान उकळी फुटतीये, तोपर्यंत इकडं कांदा वगैरे कट करून घेते. तर इकडे आहे शिजवलेली मटकी,
शेव मी खरंच संपून टाकली.
हो ओके, थांब आता तुला देते.
हा तू न देत मला.
आवडलं का तुला? हॉटेलसारखं ताट लागतं ना तुला? चपाती पण केलेली आहे, पण त्याला मिसळ खायची होती. खूप दिवसापासून म्हणत होता आई मिसळ कर मिसळ कर. मग म्हटलं चला करूया. त्याची तब्येत पण बरी नव्हती. तर या ठिकाणी अशा पद्धतीने छान उकळी छान उकळी आलेली आहे. आणि मी काय मोठी कढई वगैरे घेतली नाही, कारण की मुलांना बघून परत मग नंतर ते क्लीन करायला आपल्यालाच लागतं. त्याच्यामुळं आपल्या सोयीनुसार छोटे छोटे भांडे घ्यायचे स्वयंपाकाला, जेणेकरून नंतर आपल्याला त्रास कमी होतो. तर वियांची प्लेट ही, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ना एकदम बारीक कट केलेला कांदा घातलाय, कारण की मुलं काही कधी कधी चावून वगैरे खात नाहीत, मग उगाच चावून नाही खाल्लं तर प्रॉब्लेम नको. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आमची झालेली आहे मिसळ बनवून. आता याच्यात फरसाण पण देतात, पण फरसाण जर दिलं तर विहान मिसळ न खाता फक्त फरसाणच खाईल. चल सरक पाठीमागं, पाठीमागं सरक.
दे मला खरं. हे काय आहे?
ही तरी आहे
कुठली तरी
मिसळची
तिखट नाहीये.
नाही. हे खा, हे खा, याच्यातला रस्सा कमी पडल्यावर ते खा. ओके, कसं आहे? चल तुला जेवू घालते, चल. Thank you तरी म्हणतोय का?
Thank you.
किती मिनिटात बनवलं? जेवण झाली, विहानला होमवर्क करायला बसवलंय. आता यांनी जेवणानंतर जे पसारा केलाय घरात तो सगळा आता क्लीन करते. डायनिंग टेबल क्लीन करून घेतलाय. आता घर झाडून घेते, कारण मुलांनी फरसाण वगैरे खाल्लेलं तर सगळं फरसाण वगैरे असं घरात सांडवलंय. तर मी झाडून घेते. त्याला सांगितलंय विहानला असा असा होमवर्क कर, मी आले चेक करायला, तो करतोय. आणि यशस्वी मॅडम खेळतात आहे. चला तर झाडून घेते आणि नंतर व्लॉग कंटिन्यू करते. दादाला अभ्यास करू दे, ही एकटीच वरती चढते आता बेडवरती, आता काय खरं नाही. दादा आता कुठं बसायचं होमवर्क करायला? डायनिंग टेबलवर जा.
आम्ही इकडेच बस.
तिला डायनिंग टेबलच एक राहिलाय की त्याच्यावरती चढता येत नाही, बाकी सगळीकडे चढते आता ती. ये
शिकली कशी काय शिकली सांगू बेड बेड.
मी मी चढायला शिकवले म्हणून.
मग तुलाच त्रास ना आता, तू चढायला शिकवलं पण.
आणि मी तिला तिला म्हणजे तिला दुखत म्हणून तू तू लय काम करते म्हणून म्हणून शिकव.
अच्छा, माझं काम कमी करायला?
हम्म. हम्म.
काम कमी नाही वाढलं उलट. बरं ऐक, हँडरायटिंग छान काढ म्हणजे स्टार मिळेल.
वा.
हे बघा ही मॅडम बघायचं का आली उतरून बरं का खाली चालली आता त्याच्याकडं. शार्पनर दे, दे शार्पनर, चल जाऊ नको आता त्याच्याकडे, त्याला होमवर्क करू दे. पुढं बघ, पुढं बघ, धडकशील. आता हा पसारा आवरते. पसारा केला गॅलरीत सगळा. पडशीन बेडवरून खाली उतर. कुठं चालली, कुठे चालली पाऊच घ्यायला? बाहेर पाऊस असला का मला घरात पसारा असला का लय कसतरी होतं. दोघांचं इकडं जेवण नाश्ता करून झाले, मिसळ खाऊन झाली. बघू शकता किती पसारा केला. आता सगळा पसारा आवरून घेते. तर झाली गॅलरी क्लीन करून आणि घर झाडून. आता चला जाऊया विहानकडं. आणि आता असं चालूच असतं दिवसभर. खेळ खेळ, हरून टाकशील, हरून टाकशील, सोड. हा हे घ्या, हे घ्या माझ्या पकडू तिला मी. गरज नाही. हो कानात घालायचं ना तुझ्या? हम्म छान छान घालायचं ना. अभी भेटे उलटी हो, अशी हो, हम्म अशी थांब. काय छान छान. कुठे गेलं कानातलं? काढलं. उलटी हो, उलटी हो, अशी हो.
अरे कल करेंगे कल। काले करेंगे महंगे आदमी। गूगल पे ही बंद हुआ इसका।
हलू नको, हलू नको,
गूगल पे ही बंद है। काका ब्लैक अकाउंट बंद हुआ है। अपडेट करना पड़ता है।
सरळ बघ, हलू नको. किती करायचे?